जिथं जीवन मरणाचा प्रश्न आहे त्या आरोग्य व्यवस्थेच्या पहिल्या पायरीचे धिंडवडे देशात निघालेत. शिक्षण व्यवस्थेतील लूप होल्सनी त्याचा खेळखंडोबा केलाय. डॉक्टर होण्यासाठीची पात्रता परीक्षा असलेल्या नीट परीक्षेचा काळाबाजार झालाय. आता त्याचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेत. दरवर्षी शेकडो विद्यार्थी नीट परीक्षेसाठी ज्या लातूरातून पात्र ठरतात तिथे खाजगी शिकवणी चालवणाऱ्या दोन शिक्षकांचा या प्रकरणाशी संबंध असल्याचं समोर आलंय. नीट परीक्षेत घोटाळा झाल्याचं समोर आलंय. त्यानंतर या प्रकरणात वेगाने घडामोडी सुरू झाल्या आहेत. केंद्र सरकारने नीट परीक्षा दोन हजार चोवीस मधील गैरव्यवहाराचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचा निर्णय घेतलाय. तसेच या प्रकरणात पहिली विकेट पडली आहे. नीटचे महासंचालक सुबोध कुमार सिंह यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. त्यांच्या जागी प्रदीप सिंह खरोला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू झालाय. गुजरात, हरियाणा, पंजाब, झारखंड आणि बिहारनंतर आता या प्रकरणाचे धागेदोरे महाराष्ट्रात आले आहे. नीट परीक्षेतील गैरव्यवहार प्रकरणी लातूरमध्ये खासगी कोचिंग क्लासेस चालविणाऱ्या दोन शिक्षकांना एटीएसच्या पथकाने संशयित म्हणून ताब्यात घेतलंय. ताब्यात घेण्यात आलेले शिक्षक हे जिल्हा परिषदेच्या शाळेतील शिक्षक आहेत. संजय जाधव आणि जलील पठाण असं या दोन शिक्षकांचं नाव आहे. संजय जाधव हे चाकूर तालुक्यातल्या बोथी येथील रहिवासी आहे, तर सोलापूर जिल्ह्यातल्या टाकळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत ते शिक्षक आहेत. तर जलील पठाण हे लातूर जवळच्या कातपूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक आहेत. हे दोघेही लातूरमध्ये खासगी कोचिंग क्लासेस चालवितात. लातूरमध्ये नीट परीक्षेची तयारी करण्यासाठी हजारो विद्यार्थी राज्यभरातून येतात. याचाच गैरफायदा घेऊन नीट परीक्षेचा पेपर फोडणारे रॅकेट लातूरमध्ये चालत असावे असा संशय तपास यंत्रणेंना आहे. त्यामुळे आता ताब्यात घेण्यात आलेल्या शिक्षकांकडून काही माहिती मिळते का याकडे लक्ष आहे. एटीएसच्या पथकाने लातूरमध्ये दोन ठिकाणी छापा टाकत या दोन शिक्षकांना ताब्यात घेतलाय. बिहार पोलिसांनी नीट प्रकरणात झारखंडमधील सहा जणांना अटक केली आहे. झारखंडच्या देवघर जिल्ह्यातील सहा जणांची पोलिसांनी चौकशी केली. आरोपी झुनू सिंग यांच्या घरात राहत असलेल्या परमजीत सिंग, प्रशांत कुमार, अजित कुमार, राजीव कुमार, पंकू कुमार यांचा समावेश आहे आणि त्यांना ताब्यात घेण्यात आला आहे. आता महाराष्ट्रातून ताब्यात घेतलेल्या संशयितांकडून काय माहिती मिळते, प्रकरणाचे धागेदोरे किती खोलवर आहेत हे तपासानंतर कळेल.